काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. पुष्प काय वाहू तुझला गंधरंग तुची, चंदन तुझ कुठले देवा शीतलता साची, तेज तुझे श्री गुरुदत्ता दिव्यनी देखणे, तेज तुझे श्री गुरुदत्ता दिव्यनी देखणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. धूप दाऊ तुझला कैचा तुची रे आकाश, नको दीप तुची दत्ता तेजाचा प्रकाश, स्पर्श तुझा होता झणी रे समाधिस्थ होणे, स्पर्श तुझा होता जणी रे समाधिस्थ होणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. भक्ती काय देऊ तुझला प्रेम भाव तुची, भजन गान कुठले गाऊ सूरनाद ससी, नाद ब्रह्म स्फुरते देवा तुझ्या दिव्यतेने, नाद ब्रह्म स्फुरते देवा तुझ्या दिव्यतेने, किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. धन दौलत कैची देऊ तूची रे कुबेर. तन मन हे कैचे वाहू आत्मरूप थोर. स्मरण तुझे श्री गुरुराया जाणणे नेणणे. स्मरण तुझे श्री गुरुराया जाणणे नेणणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. सर्वव्यापी देवा तुझला संपले रे देणे. परी उरे तुझिया पाशी एक रे मागणे. सर्वव्यापी देवा तुझला संपले रे देणे. परी उरे तुझिया पाशी एक रे मागणे. जन्म जन्मी तव शक्तीशी एक रूप होणे. जन्म जन्मी तव शक्तीशी एक रूप होणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. काय वाहू तुझला दत्ता संपले वाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे. किती पाहू दत्ता तुझला संपले पाहणे.